नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या लोकसभा निवडणुकीत जातीय विद्वेष पसरवण्याचे काम केले गेले सहिष्णू असलेल्या बीड जिल्ह्यात सौदार्यपूर्ण वातावरणात गावगाड्यात राहणाऱ्या अठरा पकड जातीच्या लोकांमध्ये जातीयतेचे विष पळण्याचं काम या निवडणुकीच्या निमित्ताने झाले यासाठी जबाबदार कोण हा प्रश्न वेगळा असला तरी जिल्ह्यातील गावागावांमध्ये एकमेकाच्या जातीविरोधात लोक उघडपणाने बोलू लागले आहेत यातच आता नांदूर जवळील मुंडेवाडी या केस तालुक्यातील के गावाने एक वेगळा ठराव घेतला असून गावकऱ्यांनी एकत्रित एक बैठक घेतली आणि या बैठकीत कोणत्याही मराठा समाजाच्या दुकानात जायचे नाही नांदूर फाट्यावर आपला व्यवहार करायचा नाही अशा प्रकारचं जातीय मुलक ठराव घेण्यात आला आहे जातीय विष जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात पेजल्या गेले आहे याचे हे उदाहरण असून मुंडेवाडी येथील ग्रामस्थांनी घेतलेल्या ठरावाचा एक व्हिडिओ समाजमाध्यमामधून मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसत आहे अशा प्रकारचा परिणाम या जातीय वादाचा जर जिल्ह्यातील गावगाड्यामध्ये होत असेल तर येणाऱ्या काळात ही परिस्थिती फारच गंभीर होणार आहे त्यामुळे हा अतिशय चिंतेचा विषय बनला आहे मेडिकल मध्ये पारे जा जागोपार कधी येतं जाऊन मेडिकल घ्यायचं इकाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला आजर राहणार नाही आणि ते सत्तेच्या कायमाला जेवढे वसूल होतील ते सत्तेच्या टायमाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे

पण फाटे वगैरे नाही Oh, uh -huh. uh -huh.